स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141.
महायुती सरकारनं महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा लागू करणार असल्याची तरतूद विधिमंडळात केली आहे. या कायद्याविरोधात संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कणकवलीत जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन छेडण्यात आलं. जोरदार घोषणाबाजी करत कणकवली प्रांत कार्यालयाबाहेर सरकारचा निषेध करण्यात आला.
जनसुरक्षा कायदा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
त्यानंतर पारकर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं प्रांताधिकारी जगदीश कातकर यांची भेट घेत सरकारचे जनसुरक्षा कायदा रद्द करावा अशा मागणीचं निवेदन सादर केलंय.
ही शिवसेनेची मागणी आहे आणि म्हणून जिल्ह्याच्या स्तरावर, या मतदारसंघाच्या स्तरावर प्रांतसाहेब म्हणून आपल्याजवळ ते निवेदन आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे. आमचं म्हणणं किंवा आमचं शिवसेनेची जिल्ह्याची भूमिका आपण राज्य सरकारपर्यंत पोहोचवा. हां, कारण
अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेणारा कायदा आहे साहेब. तुम्ही कोणालाही उद्या जेलमध्ये टाकू शकता या कायद्यानुसार. तुम्ही या हुकुमशाहीच्या विरोधात आमचं हे आंदोलन आहे. तुम्ही शिवसेनेची भूमिका तुम्ही राज्य सरकारला कळवावी अशा पद्धतीने आमची भूमिका.
यावेळी जिल्हाप्रमुख संदेश पारकर, युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, कणकवली तालुका प्रमुख कन्हैया पारकर, देवगड तालुका प्रमुख रवींद्र जोगल, जयेश नर, अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष मज्जिद बटवाले, राजू शेट्ये, राजू राणे, विलास गुडेकर, देवगड उपतालुका प्रमुख दादा सावंत, खुडी सरपंच दीपक कदम, युवासेना तालुका समन्वयक तेजस राणे, सिद्धेश राणे, वैभव मालणकर, CR Chavan, Ajay Jadhav, Kiran Vardam, Ajit Kanekar, Mangesh Rane, Rimesh Chavan, Parag Mhapsekar, Sanjay Sawant, Mangesh Phatak, Virendra Naik, Sameer Parab, महिला उपजिल्हा प्रमुख प्रतीक्षा साटम, महिला तालुका संघटक वैदेही गुडेकर, दिव्या साळगावकर, माधवी दळवी आदी शिवसैनिक उपस्थित होते.
हा कायदा जनविरोधी आहे, घटनाविरोधी आहे, लोकशाहीच्या हक्कांना त्या ठिकाणी विरोध करणारा आहे आणि म्हणून संपूर्ण शिवसेनेची या महाराष्ट्रातल्या देशातल्या विरोधी पक्षांची मागणी आहे की कुठल्या परिस्थितीमध्ये हा कायदा त्या ठिकाणी रद्द करण्यात यावा. हा कायदा म्हणजे एक आणीबाणी आहे, एक दडपशाही आहे, एक मुजोरी आहे, सत्तेचा माज आहे आणि हा कायदा त्या ठिकाणी रद्द झाला पाहिजे. त्याच पद्धतीनं अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल, त्याचप्रमाणे घटनाबाह्य अशा प्रकारचा हा कायदा आहे. लोकांच्या अधिकारावर त्या ठिकाणी अतिक्रमण करणारा आहे, जनतेच्या मूलभूत अधिकारावर त्या ठिकाणी गदा आणणारा अशा प्रकारचा अधिकार आहे. आणि म्हणून या सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी या निमित्तानं सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं अलीकडेच बांगलादेशमध्ये असेल, नेपाळमध्ये असेल, ज्या राष्ट्रांमध्ये जनतेचा उद्रेक झाला आणि लोकांनी मग त्या ठिकाणी सगळी जी सत्तास्थानं होती, राष्ट्रपती असेल, निवास असेल, पंतप्रधान असेल, मंत्री असतील, कशा पद्धतीनं त्या ठिकाणी लोकांचा विरोध झाला, कारण त्यांनी मीडियावर बंदी आणलेली होती, भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होता, बेरोजगारी मोठ्या प्रमाणात होती, या सगळ्याचा उद्रेक हा नेपाळमध्ये झाला आणि त्या पंतप्रधानांना त्या ठिकाणी देश सोडून जावं लागलं. आणि म्हणून तशाच प्रकारचा कायदा हा पुन्हा या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू आहे. खरं तर या कायद्याचा दुरुपयोग त्या ठिकाणी होऊ शकतो. त्याच पद्धतीनं जे काही शांतता पद्धतीनं आपण जे आंदोलन करतो त्या आंदोलनाला त्या ठिकाणी आक्षेप येऊ शकतो आणि त्याचबरोबर जे विरोधक विरोध करतायत त्यांना बेकायदेशीर ठरवलं जाणार आहे, अशा पद्धतीचा हा कायदा आहे. आणि म्हणून हा कायदा, म्हणूनच या कायद्यामध्ये मानवाधिकार जी संस्था आहे या देशातल्या, या राज्यातल्या, यांचा त्या ठिकाणी विरोध आहे, सर्व विरोधी पक्षांचा विरोध आहे आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचा हा त्या ठिकाणी विरोध आहे. आणि म्हणून महाराष्ट्रभर आज राज्यव्यापी अशा प्रकारची आंदोलनं प्रत्येक जिल्हा स्तरावर, प्रत्येक मतदार निहाय हे त्या ठिकाणी सुरू आहे. आणि या कुठल्याही परिस्थितीमध्ये हा कायदा रद्द व्हावा, जनसुरक्षा कायदा हा रद्द व्हावा, ही या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि म्हणून तशा प्रकारचं निदर्शन आणि तशा प्रकारचं निवेदन हे जिल्ह्याच्या या उपविभाग प्रांताधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आमची सरकारकडे मागणी आहे की लवकरात लवकर आपण हा जनसुरक्षा कायदा त्या ठिकाणी रद्द करावा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.